Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
13 कोटीच्या फसवणूक प्रकरणी 19 जणांवर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा, 11 जणांना अटक. बँकेसह शासकीय गोदामातील साहित्याच्या कर्जाच्या बनावट पावत्या बँकेत तारण ठेवून खोटी कागदपत्रे व पावत्या बनवत आणि रजिस्टरमध्ये खोट्या नोंदी करण्यासह विमा कंपनीकडे पैसे न भरता तसेच इचलकरंजीतील वखार महामंडळाच्या गोदामाचे भाडे बुडवत शासनाची तब्बल 13,41,71,866 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात वखार महामंडळाचे निलंबित सहाय्यक साठा अधीक्षक तथा इचलकरंजी केंद्र प्रमुखांसह 19 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी कोल्हापूर वखार महामंडळाच्या विभागीय व्यवस्थापक तृप्ती हनुमंत कोळकर यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी 11 जणांना अटक करण्यात आली असून त्या सर्वांना न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. फिर्यादीनुसार निलंबित सहाय्यक साठा अधीक्षक तथा केंद्रप्रमुख इचलकरंजी महम्मद शाबुद्दीन पेंढारी राहणार रुकडी, चंद्रकांत नानासो मगर वय 56 राहणार नागाव तालुका वाळवा, ज्ञानेश्वर नारायण पेटकर वय 49, यश सुधीर जाधव वय 22, कुमार दशरथ जाधव वय 59, श्रेयस संजय माने वय 23, रज्जाक नूर मोहम्मद मोठलानी, तय्यब रज्जाक मोठलानी, जयंत नरहर व्यास वय 53, तबसुम तय्यब मोठलानी सर्व राहणार ताकारी तालुका वाळवा, आनंदा बाबूराव जाधव वय 65 राहणार घोगाव तालुका पलूस, सुशांत माणिकराव कोळेकर वय 28 राहणार रेठरे हरणाक्ष तालुका वाळवा, कृष्णात पोपट फराणे वय 52 राहणार फारणेवाडी तालुका वाळवा, महाराष्ट्र ट्रेडिंग कंपनी ताकारी, इरफान तत्थब मोटलानी, मयूर विठ्ठल भोसले राहणार विटा, पोपट मुरलीधर पाटील वय 60 राहणार भांडखांबे तालुका वाळवा, प्रल्हाद बाबूराव जाधव राहणार घोगाव तालुका पलूस, साहेबराव बबन आडके राहणार तुपारी तालुका पलूस, तानाजी आनंदा मराळे राहणार दह्यारी तालुका पलूस यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वकार महामंडळाचे इचलकरंजीतील वडगाव बाजार या ठिकाणी गोदाम आहे. सन ऑक्टोबर 2022 ते मार्च 2024 या कालावधीत येथील केंद्रप्रमुख महम्मद पेंढारी याने उपरोक्त 18 जणांना हाताशी धरून संगनमताने ही फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या ठिकाणी असलेल्या गोदामाची पाहणी केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आहे. महम्मद पेंढारी याने 18 जणांशी संगनमत करत शासकीय गोदामाचे व सांगली अर्बन बँक शाखा इस्लामपूरच्या कर्जाच्या रकमेच्या खोट्या वकार पावत्या बँकेत तारण ठेवून खोटी कागदपत्रे पावत्या बनवून रजिस्टरमध्ये खोट्या नोंदी करून विम्याची रक्कम विमा कंपनीस न भरता त्याचबरोबर वकार महामंडळाचे भाडे बुडवून तब्बल 13,41,71,866 रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी 19 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून 11 जणांना अटक करण्यात आली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.